नमस्कार माझ्या सर्व गोडताईंना आणि मैत्रिणींना, आपणा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या अशा दहा सवयी सांगणार आहे की ज्या अंमलात आणल्यामुळे माझं आयुष्य खूप बदललेलं आहे. तर त्यामधली पहिली सवय म्हणजे झोपेतून उठल्यानंतर पहिले असं व्हायचं की अलार्म बंद करण्याच्या नादाने का होईना पण मोबाईल बघितला जायचा आणि त्यानंतर थोडासा तो मोबाईल चालला जायचा, व्हॉट्सअप म्हणा किंवा काहीतरी यूट्यूबच म्हणा किंवा इन्स्टा काहीतरी बघितलं जायचं. पण आता असं ठरवलेलं आहे की कंप्लीट मॉर्निंगला झिरो स्क्रीन टाईम ठेवायचा, म्हणजे मोबाईल अजिबात बघायचा नाही. त्या बदल्यात झोपेतून उठल्यानंतर मी जरा वेळ शांत बसून राहते आणि त्यामुळे काय होतं माहिती का, आपले मन शांत राहायला मदत होते. कारण सकाळी आपण काही बघितलं किंवा निगेटिव्ह गोष्ट जर असेल आपण बघितल्या गेली तर मग तसंच आपलं पुढचं दिनचर्या घडत चालते आणि दिवसभर मग बॅक माइंडमध्ये तेच तेच आठवून आपण अस्वस्थ होत राहतो. त्यामुळे सकाळी मोबाईल बघायचा नाही. आणि त्यामुळे काय होतं माहिती का, आपल्या डोळ्यांवर सुद्धा आहे ना ताण पडत असतो आणि सकाळी सकाळी आपण उठत असतो, आपलं मन आपला मेंदू एकदम शांत असतो आणि लगेचच आपण त्याला शांत अवस्थेतून अशांत अवस्थेत नेत असतो. त्याच्यामुळे मोबाईल अजिबात बघायचा नाही असं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे खूप असं शांत वाटतं, एकदम असं फ्रेश वाटतं. त्यानंतर आहे ना गरम पाणी घेत असते मी. तर गरम पाणी घेण्याचे तसे खूप फायदे आहेत. तर गरम पाण्यामध्ये तुम्ही लिंबू पण घेऊ शकता किंवा थोडंसं जिरं जे आहे ना ते भाजून आणि ते गरम पाण्यामध्ये टाकूनही घेऊ शकता. त्याने ना पोट छान साफ होण्यास खूप सारी मदत होते आणि पोटावरची अननेसेसरी चरबीसुद्धा कमी व्हायला मदत होते. आणि आफ्टर ऑल सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला मूड जर फ्रेश असेल, आपलं मन जर आनंदी असेल तर सहज साहजिकच आपले संपूर्ण जी दिनचर्या असते किंवा संपूर्ण जो दिवस असतो, कारण जसं म्हणतात ना की कुठलंही फर्स्ट इम्प्रेशन हे लास्ट इम्प्रेशन असतं, तर दिवसाची सुरुवात किंवा दिवसाचं इम्प्रेशन आपलं जर चांगलं असेल तर संपूर्ण दिवस आपसुकच आपला चांगला जाण्यास मदत होत असते. त्यामुळे ही सवय जरी छोटी असली ना तरी आपले हेल्थच्या दृष्टीने खूप आणि खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर आपलं शरीर फिट राहण्यासाठी म्हणा किंवा आपली एकाग्रता वाढण्यासाठी म्हणा किंवा आपल्या मनाची चिडचिड किंवा आपल्या मनावर जो ताणतणाव असेल, स्ट्रेस असेल ते कमी होण्यासाठी ना आपण सकाळी उठल्यानंतर थोडासा व्यायाम करणं, हलका व्यायाम करणं फार गरजेचं आहे.
मग त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं ध्यानधारणा करू शकता. त्याने आपली एकाग्रता किंवा चित्त वाढण्यास मदत होते, ताणतणाव कमी होण्यास मदत होते. त्यानंतर थोडासा व्यायाम करणंही गरजेचं आहे, कारण काय होतं, वय निघून गेल्यानंतर मग आपल्याला खूप सारे ना म्हणजे जसजसं वय वाढत जातं तसतसे आपल्याला खूप सारे वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे पायदुखी म्हणा, कंबरदुखी म्हणा, गुडघेदुखी म्हणा, हे असे छोटे मोठे आजार चालू होत असतात. तर त्याच्यासाठी आपण थोडीशी व्यायामाची म्हणा की ज्याला आपण एक्सरसाइज म्हणतो त्याची आपण सवय ठेवली पाहिजे. आणि आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ही फायदेशीर असणारी सवय प्रत्येकाने अवलंब केलाच पाहिजे. त्याने आपलं मन आणि आपलं शरीर फिट राहण्यास खूप सारी मदत होत असते आणि ना ते फायदेशीरच आहे आपल्यासाठी. कारण मग नंतर किती एक्सरसाइज केली, व्यायाम केला तरी पण मग त्याचा काही उपयोग होत नाही. आणि मग आपल्याला असं वाटत असतं की जर अगोदरच थोडीशी एक्सरसाइज केली असती तर आपलं शरीर फिट राहिलं असतं आणि ते आपल्याला खूप सारं उपयोगाचं सुद्धा झालं असतं. कारण वेळ ही वेळ असते, ती आपल्यासाठी थांबत नाही. त्यामुळे आता वेळ आहे तर थोडासा एक्सरसाइज किंवा व्यायामाला आपण वेळ हा दिला गेलाच पाहिजे आपल्या दिनचर्येमध्ये. त्यामुळे ना खूप म्हणजे खूप बेनिफिट्स आहे त्याचे. आपला पूर्ण दिवस एकदम फ्रेश आनंदी जाण्याससुद्धा मदत होते. आणि जे आपण म्हणतो ना पॉझिटिव्हिटी किंवा एक तरारी म्हणतो ना मनाला, ती यायलासुद्धा खूप सारी मदत होते. तर अगदी खूप नाही पण हलका हलका व्यायाम जरी आपण सकाळी केला ना तर संपूर्ण दिवस आपला एकदम छान आणि आनंदी जाण्यास मदत होत असते. आणि त्याच्यानंतर लगेचच आहे ना मग असंही आपण फ्रेश झालेलो असतो तर घर स्वच्छ ठेवणं, त्यानंतर आपलं बाथरूम स्वच्छ ठेवणं, घराची धूळधाळ झटकून काढणं, घर घर क्लीन करणं ह्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहे. कारण आपण संपूर्ण दिवस घरामध्ये राहत असतो तर आपलं घर जर स्वच्छ असेल तर आपसुकच आपण फ्रेश राहतो, आपलं मन स्वस्थ राहतं आणि आपल्याला एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये वाटत असते. त्यानंतर ही एक अशी हॅबिट आहे माझी आणि मलाही ती खूप आवडते की ज्याच्यामुळे ना सकाळची वेळ जी असते ना ती तणावमुक्त व्हायला किंवा स्ट्रेसमुक्त व्हायला खूप सारी मदत होत असते. ती म्हणजे जे आपल्याला सकाळी स्वयंपाक करायचा आहे त्याचं नियोजन जे आहे ते आदल्या रात्री करायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वीकली मील प्लॅन पण करू शकता, म्हणजे आठवड्याभराचं जेवणाचं प्लॅनिंगही करू शकता. त्याने खूप आल्हाददायक वाटतं. म्हणजे आपल्याला ज्यावेळी स्वयंपाक करायचा आहे त्यावेळी आपल्याला लगेचच माहीत असतं की आपल्याला काय स्वयंपाक करायचा आहे. नाहीतर एरवी खूप वेळ जातो की स्वयंपाक काय करू आता, जेवण काय बनवू आता, भाजी काय बनवू आता, याच्यातच आपला बराचसा वेळ जात असतो. तर ते जर वेळ आपल्याला सेव्ह करायचा असेल तर त्यासाठी आपण प्लॅनिंग करणं फार गरजेचं आहे. तर आठवड्याभराच्या करू शकता किंवा जसं मी आदल्या रात्री प्लॅन करून ठेवते. आता जर माझ्याजवळ भाज्या वगैरे आपल्याजवळ आठवड्याभराच्या अवेलेबल असतात आणि जर कधी कमी जर पडली तर त्याच्यासाठी मग मी असं माझ्याजवळ मठ आहे, वाटाणे आहे, त्यानंतर अख्खे मसुरा आहे, तर ह्या डाळीसाळी मी भिजत घालून ठेवत असते. तर त्याच्यामुळे ज्यावेळी आपल्याजवळ भाजी अवेलेबल नसेल तर त्यावेळी आपल्याला ह्या भाज्या लगेचच अवेलेबल होतात. त्याच्यामुळे ना आपली जी धावपळ असते ती कमी होण्यास खूप सारी मदत होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळची वेळ ही गडबडीची असते. आता माझ्याकडे किमायाला स्कूलला जायचं असतं, त्यानंतर यांना ऑफिसला जायचं असतं आणि त्यामुळे वेळेत टिफिन करणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. जर आपण स्वयंपाक बनवला आणि टिफिन जर त्यांनी वेळेवर आपण देऊ शकलो नाही तर स्वयंपाक करण्याचा काही उपयोग होत नाही आपल्या दृष्टीने. त्यामुळे थोडंसं स्वयंपाकाचं प्लॅनिंग करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर सकाळी थोडंसं लवकर उठलं की आपली कामंसुद्धा पटपट होण्यास मदत होते आणि आपल्यालाही थोडासा वेळ द्यायला मिळतो. त्यानंतर स्वतःच्या स्किनची काळजी घेणंसुद्धा फार गरजेचं आहे. त्याने ना आपल्यामध्ये एक स्वतःचा कॉन्फिडन्स वाढत असतो आणि एक स्वतःलाच एक छान अनुभव मिळत असतो असं म्हणायला हरकत नाही. तर सकाळी किंवा रात्रीसुद्धा थोडा वेळ आपला स्किन केअर केलंच पाहिजे. तर आपली स्वतःची काळजी घेणं, स्वतःला पॅम्पर करणं आपल्या दिनचर्येमध्ये हा भाग आपण टाकलाच पाहिजे आणि आपली हेल्थसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर त्यामुळे ना आपला कॉन्फिडन्स तर वाढतोच, पण आपल्या मनामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी यायला खूप सारी मदत होत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःला टापटीप ठेवणं, नीटनेटकं ठेवणे हा एक व्यक्तिमत्व गुण आहे आणि हा गुण आपण नक्कीच जोपासला पाहिजे. आणि आपण बऱ्याचदा विचार करत असतो की आपण कुठे बाहेर जातो आहे त्याच्यामुळे आपण स्वतःला काही टापटीप ठेवत नाही किंवा स्वतःचा मेकअप वगैरे असं काही करत नाही. पण जरी आपण बाहेर जात नसलो पण बाहेरची ऑफिसमध्ये जाणारे किंवा शाळेतून आपली मुलं घरी येत असतात तर आपल्याला बघून त्यांनाही आनंदी वाटलं पाहिजे आणि त्यांनाही फ्रेश वाटलं पाहिजे. घरामध्ये वातावरणही एकदम असं उल्हासदायक वाटलं पाहिजे. त्यासाठी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवणं हे तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर जेव्हापासून मी ही झाडं सगळी व्यवस्थित ऑर्गनाईज केलेली आहे आणि छान मस्तपैकी झाडं लावलेली आहे तेव्हापासून आहे ना जास्तीत जास्त वेळ म्हणजे माझं कामं आटोपली की मी थोडा वेळ या झाडांची निगा राखत असते. म्हणजे आता ह्या झाडांना तर तोंड नाही आहे सांगायला मला की मला काय होतं आहे म्हणून असं, पण आपल्याला लगेचच लक्षात येतं. तर कुठल्याही प्राण्यांवर म्हणा किंवा पशुपक्ष्यांवर आपण म्हणू शकतो ही दया दाखवलीच पाहिजे आणि आपण जसं वागतो ना तसं आपली मुलंही अनुकरण करत असतात. तर मग आहे ना मी चिनगुलाबचं तिथे झाड होतं आणि त्याच्यामध्ये ना खूप पाणी साचतं आहे, तर मग ते पाणी कमी करून घेत असते मी. का कुणास ठाऊक पण ते पाणी त्या झाडाच्या कुंडीमध्ये खूप सारं साचल्या जातं, तर मग ते पाणी कमी करून घेते. झाडं कशी माती ओलसर असली पाहिजे, जास्त पाणी साचून राहू नये. त्यानंतर इकडे माझं चाफ्याचं झाड आहे, तर त्याला आहे ना भिंतीच्या बाजूने पानं उगायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे त्याला पालवी फुटलेली आहे. तर ती पानं उगताना त्यांना काही त्रास होऊ नये तर मग त्याच्यासाठी माझी ॲडजस्टमेंट करत असते मी नेहमी, की त्याला काही त्रास होऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढं आपण झाडांच्या सहवासामध्ये जास्त वेळ घालवला ना तर तेवढं आपलं मन आहे ना शांत होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं चित्त जे असतं ना ते एका ठिकाणी राहतं, एकाग्रता वाढण्यास मदत होते. जास्त जे काही मनामध्ये गोंधळ असेल किंवा काही निगेटिव्ह विचार असतील किंवा आपल्या मनामध्ये खूप सारी चिडचिड होत असेल ना, तर तुम्ही झाडांसोबत आहे ना वेळ घालवून बघा किंवा सहजच असं त्यांच्याजवळ नुसतं बसलं जरी तर आपला अचानकच आहे ना एकटक नजर लागून जाते आणि आपण मनसुद्धा एकदम शांत होऊन जातं. तर त्याच्यासाठी ना जास्तीत जास्त वेळ हा झाडांमध्ये आपण घालवण्याचा आहे ना प्रयत्न केला पाहिजे. त्याने आपली मन आहे ना शांत राहतं आणि ना उत्साही आणि आनंदी मन होण्याससुद्धा खूप सारी मदत होत असते. त्यानंतर घरामध्ये ना जास्त क्लटर होऊ नये, घरामध्ये खूप सारा पसारा राहू नये याकरता वेळच्या वेळीच ज्या रूमला आपण भेट देऊ ना किंवा ज्या रूममध्ये आपण जाऊ तर त्या रूममध्ये जिथे कुठे काही खेळणी पडलेली असेल किंवा लेकरांचे काही कपडे पडलेले असेल, कुठे टॉवेल पडलेले असेल किंवा काही खेळण्याचे साहित्य पडलेले असेल, तर मेकअपच्या वगैरे वस्तू पडलेल्या असतात जर का घरामध्ये लहान लेकरं असेल तर तर ज्या रूममध्ये जाऊ ना तर त्या वस्तू लगेचच जागच्या जागी ठेवायच्या. तर त्याच्यामुळे काय होतं माहिती का, आपल्याला ती वस्तू ज्यावेळी पाहिजे असते ना तर त्यावेळेस लगेचच ती मिळते. आणि ना लेकरांनासुद्धा आपण सांगत राहिलं ना तर त्यांनासुद्धा हळूहळू त्या गोष्टीची जाणीव होते आणि मग त्यांना ती गोष्ट करण्याची सुद्धा सवय लागते आणि आपसुकच घरामध्ये ना डिक्लटरिंग होत असतं आणि घर आपलं स्वच्छ राहण्यास आणि कायमस्वरूपी स्वच्छ राहण्यास थोडक्यात तर मी म्हणेल मदत होत असते. त्यानंतर ही जी माझी हॅबिट आहे ती आता सध्या माझी खूप आणि खूप जास्त मी अंमलात आणायला लागलेली आहे की जेव्हा मी स्पर्शूबरोबर खेळत असते ना तर तेव्हा मी पूर्णपणे स्पर्शूबरोबरच खेळत असते. लहान मुलांबरोबर खेळलं ना किंवा त्यांच्या जगामध्ये आपण वावरलं ना तर आपल्या मनावरचा स्ट्रेस किंवा ताणतणाव आपसुकच कमी व्हायला मदत होत असते. त्यांना त्यांचा वेळ आपण दिला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेकरांना लहानपण जे असतं ना त्यांचं, त्यांना त्या वेळेमध्ये त्यांना आईवडिलांचा वेळ हवा असतो, तर तो वेळ आपण दिला गेला पाहिजे. कारण थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की लेकरांबरोबर जास्त आपण बोललं तर त्यांची आणि आपली जी रिलेशनशिप असतं ते जास्त घट्ट होण्याससुद्धा मदत होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कितीही लेकरू मोठं झालं ना तर त्याला आपल्याबरोबर मन मोकळं करण्याची सवय लागते, आपल्याबरोबर बोलण्याची सवय लागते. आणि ना बघा, जेव्हा आपण लेकरांबरोबर बोलतो ना तर त्यावेळेस ते सुद्धा त्यांचं मन मोकळं करत असतात आणि त्यांच्या मनावरचा जो ताण असतो तो आपोआपच कमी होण्याससुद्धा मदत होत असते. आणि लेकरांबरोबर आपण जसं की किट्टूबरोबर मी तिची दिनचर्या, शाळेमध्ये काय झालं, मैत्रिणीबरोबर काय झालं, काय खेळली, काय शिकवलं टीचरने, आज स्कूलमध्ये काय झालं, तू खेळायला गेली होती तिथे फ्रेंडबरोबर काय झालं, तर असं आपण मुलांबरोबर जर बोलत राहिलो तर त्यामुळे ना त्यांचं आणि आपलं नातंसुद्धा घट्ट होतं आणि त्यांना आपल्याजवळ एक फ्रेंडसारखं आल्हाददायक फिलिंग यायलासुद्धा मदत होते. त्यामुळे कुठली पण गोष्ट शेअर करताना आहे ना त्यांच्या मनामध्ये हिचकिच वगैरे असं काही होत नाही. त्यामुळे जसं जमेल तसं जास्तीत जास्त वेळ आपण आपल्या लेकरांना देण्याचा प्रयत्न केला पाहिजे की ज्याच्यामुळे आपण आपल्या लेकरांवर छान छान संस्कार घडवू शकतो, त्यांच्याबरोबर आपलं नातं घट्ट करू शकतो. एक मैत्रीचं नातं प्रस्थापित करायलासुद्धा ह्या सर्व गोष्टी कारणीभूत ठरतात. तर जस जसं वय वाढत चाललेलं आहे तस तसं वयानुरूप ह्या दहा गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्या बदलामुळे, स्वतःमध्ये केलेल्या ह्या चेंजेसमुळे आयुष्य एकदम असं आनंदी, हॅप्पी आणि सुखकर व्हायला खूप सारी मदत झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हे जे बदल आहे ना ते सुद्धा सुमोटो आहे. म्हणजे आतून असं वाटलं की आपण हे बदल केले गेले पाहिजे की ज्यामुळे आपली लाईफ एकदम आनंदी, आपलं मन हॅप्पी आणि सुरळीत म्हणू शकतो ना, एकदम आल्हाददायक असं जीवन जगण्यास खूप सारी मदत होणार आहे. तर तुम्ही या दहा गोष्टींचा तुमच्या जीवनामध्ये अवलंब करून तुमचं आयुष्य जे आहे ते शांत आणि आनंदी करण्याचा प्रयत्न करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण खूप कष्टाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.